बदलापूरच्या मांजर्ली परिसरात ग्रामस्थांसाठी खुल्या सभागृहाचं उद्घाटन करण्यात आलंय. पालिकेचे मुख्याधिकारी योगेश गोडसे, शिवसेनेचे शहर प्रमुख वामन म्हात्रे, गटनेते श्रीधर पाटील आणि मांजर्ली गाव चॅरिटेबल ट्रस्ट सदस्य यांच्या उपस्थितीत या सभागृहाचं उद्घाटन करण्यात आलं. तब्बल 2.5 एकरहून अधिक जागेत हे सभागृह बांधण्यात आलंय. अतिशय सुसज्ज आणि सुंदर या सभागृहाचं बांधकाम करण्यात आलंय. या सभागृहात ग्रामस्थांचे सार्वजनिक कार्यक्रम होण्यास मदत होणार आहे. दुमजली असा भव्य सभागृहाच्या मैदानात अधिकाधिक सुविधा देण्याचे प्रयत्न असणार असल्याची माहिती शहर प्रमुख वामन म्हात्रे यांनी दिली. तर पालिकेचे मुख्याधिकारी योगेश गोडसे, गटनेते श्रीधर पाटील, शरद म्हात्रे यांनी उपस्थितीत ग्रामस्थांना मार्गदर्शन केलं. यावेळी आगरी समाज उन्नती संघटनेचे अध्यक्ष दिलीप बैकर, मांजर्ली गाव ट्रस्टचे अध्यक्ष दीपक म्हात्रे, माजी नगरसेवक चेतन धुळे, अशोक डायरे, उदय कलशेट्टी यांच्यासह ग्रामस्थ आणि परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज मांजर्ली विभागामध्ये या गावचे सुपुत्र शरदजी म्हात्रे, श्रीधरजी पाटील, दीपकजी म्हात्रे यांच्या मागणीनुसार नेहमीच शरदजी म्हात्रे यांचा पाठपुरावा असायचा की या गावामध्ये एक गोरगरीब लोकं राहतात आणि त्यांना लग्नकार्यासाठी एक चांगलं सभागृह या विभागामध्ये असावं. या ठिकाणी गार्डनचे रिझर्वेशन जागा होती. या ठिकाणी एक चांगलं सभागृह माननीय राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांच्याकडनं 75 लाख रुपयाचा निधी आणून हे सभागृह आज बांधून या गावासाठी लोकार्पण केलेलं आहे. या लोकार्पणासाठी मुख्याधिकारी गोडसे साहेब, श्रीधरजी पाटील, दीपकजी म्हात्रे, सर्व ग्रामस्थच्या उपस्थित हा लोकार्पण सोहळा झालेला आहे. परंतु या लोकांची अशी कल्पना आहे, बाजूलासुद्धा अजून 1 एकरचं रिझर्वेशन आहे, त्यासुद्धा डेव्हलपमेंट व्हावी, त्यासाठी सुद्धा 5 कोटी रुपयाचा निधी या महाराष्ट्राचे राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांच्याकडून उपलब्ध करून ते सुद्धा उद्यान लवकरात लवकर पूर्ण करून देणार आहोत.